मित्रांनो, खरं तर आज आहे रविवार आणि हा रविवार एक खूप चांगली खुशखबर कोकण मंडळाच्या अर्जदारांसाठी घेऊन आलेला आहे. अर्थातच गेल्या अनेक दिवसापासून जे काही आपले कोकण मंडळाचे जे कोणी अर्जदार आहेत ते जे काही मागच्या अनेक दिवसापासून प्रयत्न करत होते की या सोडतीची तारीख कधी जाहीर होईल किंवा ही सोडत कधी जाहीर होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि आता कुठेतरी या सोडतीची तारीख ठरलेली आहे आणि म्हणून आज आपण या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. खरंच मित्रांनो, मजेत ना हा प्रश्न मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेला नव्हता, कारण कोणीही अर्जदार मजेत नाही आहे असं आपण ऑलरेडी सांगितलेलं होतं आणि म्हणून कुठेतरी मागच्याच व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या होत्या, बऱ्याच गोष्टीवरती आपण सविस्तर माहिती पाहिली होती. किंबहुना त्याच्यामध्ये म्हाडाकडे किंवा राज्य शासनाकडे अनेक मागण्या ठेवल्या होत्या आणि अनेक अर्जदारांनी ते व्हिडिओ अनेकांना ट्विट केले होते. म्हणजे mhada असेल किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील यांना तो व्हिडिओ ट्विट केला होता आणि कदाचित तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला असावा आणि म्हणून आता लवकरात लवकर जे काही मागील अनेक दिवसापासून म्हाडाचे अर्जदार जो काही प्रयत्न करत होते त्यांच्या प्रयत्नांना मात्र नक्कीच यश येताना दिसत आहे. आणि या सोडतीची जी काही तारीख आहे मित्रांनो ती आता नुकतीच 24 फेब्रुवारी 2024 अशी ठेवण्यात आलेली आहे. अर्थातच 24 फेब्रुवारीला आपल्या कोकण मंडळाचा निकाल जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, अर्जदार गेल्या अनेक दिवसापासून खूप, खूप हतबल झालेले आहेत, अनेकांना खूप अडचणीचा सामना करावा लागत होता आणि कुठेतरी या लॉटरीची तारीख पुढे पुढे जात असल्यामुळं अर्जदारामध्ये अस्वस्थतेचं वातावरण होतं, एक चिंतेचं वातावरण होतं आणि कुठेतरी आता ही चिंता त्यांची दूर होणार आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसापासून जे काही कमेंट्स येत होते त्याच्यावरून एक अंदाज बांधला होता की ते आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की लवकरच हे अर्जदार कुठेतरी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहेत असं कुठेतरी सांगण्यात आलं होतं आणि अर्जदारांनी सुद्धा तशी तयारी केलेली होती, त्यांनी सुद्धा ग्रुप बनवला होता आणि जे काही विलंब होतोय, जे काही उशीर होतोय त्याच्या विरोधामध्ये कुठेतरी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि ही बाब कुठेतरी आता mhada आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि लगेच त्यांनी या लॉटरीची तारीख जाहीर केलेली आहे. आजच सकाळी मित्रांनो ही न्यूज आलेली आहे. खरं तर अजून मी कन्फर्मेशन घेतलं नाही, पण ही न्यूज आहे न्यूज चॅनलवरती. मी सध्या बाहेर आहे मित्रांनो, त्याच्यामुळं जे काही न्यूज चॅनलवरती न्यूज आलेली आहे त्याच अनुषंगाने ही माहिती देतोय. लवकरच सविस्तर माहिती घेईल, नेमका काय काय कुठे लॉटरी काढली जाईल, कशा प्रकारे लॉटरी काढली जाईल याचे लवकर डिटेल मी घेईल. पण नक्कीच जे काही अर्जदारांनी प्रयत्न केला, जे काही युनिटी दाखवली, जे काही एकत्र येऊन जो काही तुम्ही लढा दिला, ज्या काही राज्य शासनाकडे मागण्या ठेवल्या किंवा किंबहुना ज्या काही राज्य शासनाकडे तुम्ही मागण्या पोहोचवल्या किंवा कमेंटच्या माध्यमातून का होईना, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून का होईना पण ते राज्य शासनापर्यंत पोहोचवलो आणि कुठेतरी याची दखल आता घेतली गेली आहे. म्हणून एकंदरीत ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीसाठी अर्ज केला आहे त्यांना आता 24 फेब्रुवारी 2024 या तारखेची वाट पाहायची आहे आणि याच दिवशी तुमच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. म्हणून आता मित्रांनो यापुढे जे काही लॉटरीज येतील, जे काही अपडेट येतील त्याच्या संदर्भात आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहत राहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.